खारबांव में न्यू इनकलाब स्पोर्ट क्लब की ओर से स्वर्गीय हेमंत पाटील चषक दो हज़ार सत्रह भव्य क्रिकेट स्पर्धा संपन्न। विजेताओं को दिया गया सम्मान पुरस्कार ट्रॉफी। आइए हम आपको ले चलते हैं भिवंडी के ग्रामीण ग्राम पंचायत खारबांव, जहां गत दिन new sport new Inquilab sport club की ओर से स्वर्गीय हेमंत पाटिल चषक दो हज़ार सत्रह भव्य क्रिकेट स्पर्धा का आयोजन किया गया था। कई संघ के खिलाड़ियों ने भाग लिया और अपने खेल का प्रदर्शन किया। तत्पश्चात बाजी मारे हुए खिलाड़ियों को उचित आकर्षक सम्मान पुरस्कार ट्रॉफी देकर सम्मानित किया गया।
आणि इथे जमलेले सर्व खेळाडू आणि प्रेक्षक, अ, सर्वप्रथम मी दिलगिरी दिलगिरी व्यक्त करते की मी थोडीशी लेट झाली. अ, फार काही मला क्रिकेटबद्दलची कल्पना नाही आहे, तरी पण मी आपल्या सर्व अ, जिंकणाऱ्या आणि अ, उपविजेत्या, दोन्ही विजेत्या आणि उपविजेत्या दोन्ही संघांचं मी कौतुक करते, अभिनंदन करते आणि पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज या ठिकाणी माझे वडील बाळामामा येऊ नाही शकले, निलगिरी व्यक्त करतो त्यांना काही अर्जंट कामानिमित्त, पण त्यांनी मला एवढाच सांगितलं की ज्या व्यक्तीच्या नावाने चषक ठेवलाय त्या व्यक्तीच्या इथे तुला जाणं नक्कीच जायला लागेल, कारण की त्या व्यक्तीचे आपल्यावर फार उपकार आहेत. एवढाच सांगू इच्छितो आणि राहणार टीमचं मी अभिनंदन करतो, तुम्ही जिंकलात. आणि उपविजेत्या टीमलाही सांगू इच्छितो की तुम्ही बऱ्याचशा टीमींना हरवून इथं पोचलेले आहेत, तर फायनलला पोचणाऱ्या टीमी नेहमीच दोन्ही टीमी सेम लेवलच्या असतात, पण जीत नेहमी एकाच टीमची होतो, म्हणून ते हार तुम्ही हारले. पण तुम्हालाही हार्ड लक आणि पुढच्या कारकिर्दीसाठी तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चांगले सहभागी संघ झालेले होते, त्या सर्व संघांनी चांगली कामगिरी केलेली आहे आणि निश्चितपणे ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेली आहे. कोणत्याही पद्ध या स्पर्धेला गालबोट न लागता ही स्पर्धा यशस्वीपणे संपन्न झालेली आहे. या ठिकाणी मला या ठिकाणी मला बोलवून माझा या ठिकाणी आयोजकांच्या वतीने स्वागत आणि सन्मान केला त्याबद्दल मी आयोजकांना धन्यवाद देतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देणे त्यांना कुठे कमतरता वाटत नव्हती. त्यांचा वारसा घेऊन आदरणीय व्यासपीठ सर्व उपस्थित आहेत आणि त्यांचा वारसा घेऊन त्यांच्या मुलगी तन्वी हेमंत पाटील या सहकार क्षेत्रात पदार्पण झालेलं आहे आणि सहकार क्षेत्रात त्यांचे पुढचे वारसा आम्ही पाहतो का सन्माननीय हेमंत पाटील साहेबांच्या पुढील कारकीर्द केलेलं कार्य त्याचं कसं काय त्यांच्या माध्यमातून या परिसराला उपयोग करता येईल, मी तशी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांनाही विनंती करेन का यावर लक्ष द्यावे आणि इथे सर्व आदरणीय आमच्या व्यासपीठांना.
एखादा कार्यक्रम, कोणतीही गोष्ट असली ती सक्सेस करण्यासाठी, ती पार पाडण्यासाठी मेहनतीची गरज असते आणि त्यांनी येथे पाच ते पाच दिवसाच्या आधीपासून ते सर्व येथे उपस्थित असायचे. सर्वांनी मेहनत घेतली, त्यांचे सुद्धा आभार मानतोय. काही कारणास्तव काही मान्यवर येऊ शकले नाहीयेत, परंतु एक खारबाव गावाचा इतिहास आठवला. खारबाव गावचं राजकारण जो सुरू झाला होता तो क्रिकेटमध्येच झाला होता आणि मला माझी तरी अशी वैयक्तिक इच्छा आहे की जो क्रिकेटचा राजकारण आहे तो क्रिकेटमुळे संपवला पाहिजे गावातून, अशी माझी इच्छा आहे. तरी सर्वांना मी विनंती करेन की यासाठी मला सपोर्ट करा तुम्ही आणि हा राजकारण आहे गावातला तो आपण या क्रिकेटच्या माध्यमातून संपवू अशी जी.